नमस्कार, मी साक्षी वाघमारे, Jan Abhiyan news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शाळांच्या मधोमध वाढतंय नशेचं साम्राज्य, रामदासपेठात कायदा झोपेत, प्रशासन तरी जागं आहे का? अकोल्यातील रेल्वे स्टेशन रोडवरील रामदासपेठ पोलीस ठाण्याकडे जाणारा परिसर कायद्याची उघड उघड थट्टा करत दिसतोय. एका बाजूला शाळा, कॉलेज आणि दिवाणी कोर्ट आणि त्याच प्रवेशद्वाराच्या शेजारी पानगुडी, चहाच्या टपऱ्या आणि त्यावर उघडपणे विक्री जाणारी सिगरेट, तंबाखू, गुटखा आणि प्रतिबंधित पुड्या. नियम काय सांगतो? शैक्षणिक संस्थेच्या दोनशे मीटर परिसरात कोणताही नशायुक्त पदार्थ विकता येत नाही. पण इथे नियम फक्त कागदावर आहेत, प्रत्यक्षात मात्र कुणाचंच लक्ष नाही. मग प्रश्न विचारलाच पाहिजे, पोलिसांच्या नजरेतून हे सर्व नक्की कसं सुटतंय? नशामुक्ती मोहीम फक्त पोस्टर आणि भाषणापुरतीच आहे का? की पाहण्याची आणि कारवाई करण्याची इच्छाच उरली नाहीये? नागरिकांची मागणी स्पष्ट आहे, या बेकायदेशीर गुट्ट्यावर तात्काळ कारवाई व्हावी, शाळांच्या परिसरात नशाविक्री पूर्णतः बंद करावी आणि पोलीस व नशामुक्ती विभागाने उत्तर द्यावं, इतकी उघडी कायद्याची पायमल्ली चालू कशी आहे?